आज महाराजा यशवंतराव होळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण इथं सर्व जमलो. प्रथमतः महाराजा यशवंतराव होळकर यांना विनम्र अभिवादन करतो. या देशाचं दुर्दैव आहे की महाराजा यशवंतराव होळकर ज्यावेळेस बोलत होते त्यांच्यावर तत्कालीन कुठल्याही राजानं, कुठल्याही संस्थानिकानं विश्वास ठेवला नाही, त्यांना साथ दिली नाही आणि इंग्रजांचं राज्य आपल्यावर प्रस्थापित झालं. आपण म्हणतो दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं. जर महाराजा यशवंतराव होळकरांचा विचार तत्कालीन राज्यकर्त्यांना, संस्थानिकांना जर पटला असता आणि त्यांनी जर साथ दिली असती तर इंग्रज या देशामध्ये प्रस्थापितच होऊ शकले नसते. म्हणजे जग ज्या इंग्रजांना घाबरत होतं ते इंग्रज जगात एकाच व्यक्तीला घाबरले, ती व्यक्ती म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर. त्यावेळेस यशवंतरावांनी अठरा लढाई इंग्रजांसोबत लढले, एकही लढाई हारले नाही. फार मोठा जाज्वल्य, गौरवशाली, वैभवशाली इतिहास आहे आपला. दुर्दैवानं तो इतिहास तुमच्या आमच्यापर्यंत आला नाही, येऊ दिला नाही. आज आम्हाला इतिहास समजायला लागलाय, आमच्या पूर्वजांचे पराक्रम आम्हाला माहिती झाले. परवाच पंचवीस तारखेला या देशात पहिल्यांदा, या राज्यात पहिल्यांदा पंचवीस ऑक्टोबर हा एक विजय दिवस म्हणून आपण साजरा केला. त्याच्या मागची पार्श्वभूमी फार मोठी आहे. महाराजा यशवंतराव होळकर हे इंग्रजांशी लढत असताना त्यांना स्वकीयाशी त्याच्यापेक्षा जास्त लढावं लागलं. जी मराठेशाहीची सत्ता होती आणि त्या सत्तेचं केंद्रबिंदू होतं पुणे, आणि त्या पुण्यातले पेशवे यांच्याशी फार मोठा संघर्ष करावा लागला. यशवंतरावांच्या भावाला हत्तीच्या पायाखाली शनिवार वाड्यात दिल्या गेलं, म्हणून त्या शनिवार वाड्याचं कौतुक आम्हाला कालही नव्हतं, आजही नाही, उद्याही राहणार नाही. शनिवार वाडा आमच्यासाठी काळा होता, कारण याच शनिवार वाड्यामध्ये विठोजीराजे होळकरांना हत्तीच्या पायाखाली दिल्या गेलं. याच शनिवार वाड्यामध्ये महाराजा यशवंतराव होळकरांची पत्नी आणि दोन तीन वर्षाची छोटी भीमाई यांना कैद करून ठेवल्या गेलं. खरं म्हणजे हा इतिहास आम्हाला जर माहीत झाला तर आमचं रक्त खवळल्याशिवाय राहणार नाही. असा हा फार दुर्दैवी इतिहास आमच्यासाठी या शनिवारवाड्याचा आहे. आणि या शनिवारवाड्यामध्ये जो पेशवा एक नीचपणाचा कळस त्यानं गाठला होता, त्याला यशवंतरावांनी वारंवार सांगितलं की तू माझा परिवार सोडून दे, राजा तूच आहे, आम्ही या मराठेशाहीचे सरदार म्हणून काम करतो, आम्ही या तुमच्या विरोधात नाही. विनवण्या केल्या, अर्ज दिले, परंतु त्याने ऐकलं नाही. आणि ना इलाजाने मग यशवंतरावांना आपल्या फौजेनिशी, म्हणजे इथं लाखोंची फौज आणि यशवंतरावासोबत वीस पंचवीस हजाराची फौज असेल, म्हणजे तुलना केली तर या मराठेशाही ज्याला म्हणतो आपण पेशवाई होती ती, या पेशव्यांच्या फौजेसमोर यशवंतरावाचं फौज सैन्य काहीच नव्हतं. तरी सुद्धा यशवंतराव ज्यावेळेस या शनिवार वाड्यावर चालून आले, इथं येईपर्यंत त्यांनी सांगितलं की तुम्ही, आम्ही तुमच्याशी भांडायला आलेलो नाहीये, तुम्ही फक्त माझा परिवार सोडून द्या. तुम्ही माझ्या भावाला विठोजी राजेंना हत्तीच्या पायाखाली दिलं, तो राग आमच्या डोक्यात आता नाहीये, पण आमचा परिवार सोडून द्या. पेशव्यांनी ऐकलं नाही. शेवटी यशवंतरावांची ताकद पाहून पेशवा पळाला आणि वसईला इंग्रजांना जाऊन मिळाला आणि मराठेशाही त्यानं इंग्रजाच्या घशामध्ये घातली. लोकांना इतिहास माहित नाही. लोक म्हणतात यशवंतरावांनी मराठेशाही बुडवली. यशवंतरावांनी बुडवली नाही, ती पेशव्यांच्या नाकर्त्यामुळं, नीच कृत्यांमुळं ती पेशवाई बुडवली. हा इतिहास फार मोठा आहे, मी या इतिहासाच्या इतकं खोलात जाणार नाही, पण आज तीच वेळ या महाराष्ट्रात पुन्हा आलेली आहे. या महाराष्ट्रात मी आजपर्यंत हा शब्द वापरला नाही, आज जाणीवपूर्वक हा शब्द वापरतो की आजही तोच पेशवा इथं राज्य करत बसलाय. आणि ज्या होळकरांच्या भरोशावर या मराठेशाहीची पताका अटकेपार गेली, ज्या होळकरांच्या भरोशावर दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा ही म्हण पडली, त्या होळकरांच्या सहकार्यानं या मराठेशाहीची पेशवाईची पताका अटकेपार गेली होती आणि या मराठेशाहीचं आणबान शान टिकून होती. आजही देवेंद्र फडणवीस जे मुंबईच्या या महाराष्ट्राच्या सत्तेवर बसले, याच्यामध्ये धनगरांचा फार मोठा वाटा आहे. नरेंद्र मोदी देशाच्या सर्वोच्च शिखरावर जाऊन बसले, या देशातल्या वीस पंचवीस कोटी धनगरांचा वाटा आहे. राज्यातल्या अडीच तीन कोटी धनगरांनी इतिहासात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस आणि भाजपला सत्ता दिलेली आहे. आजच्या या म्हणजे आमच्यासाठी हा पंचवीस ऑक्टोबर असो की आजचा ऑक्टोबर, हे शौर्याचाच दिवस आहे. ज्या यशवंतरावांनी सांगितलं तसं आज आम्ही विनंती करतोय सरकारला की बाबासाहेबांनी संविधानात दिलंय, तुम्ही शब्द दिलेला आहे, तो शब्द पाळा. आम्ही मल्हारराव होळकरांच्या भूमिकेमध्ये आज आहोत. आम्ही तुमचं राज्य विस्तारण्याच्या भूमिकेमध्ये आहोत. आम्ही तुमच्या राज्याची पताका संपूर्ण देशामध्ये नेण्याच्या भूमिकेमध्ये आहोत. आम्ही तुम्हाला आमचा मित्र मानतोय, आम्ही तुम्हाला आपलं मानतोय, म्हणून तुमची सत्ता या राज्यात या देशात आली. तुम्ही आमच्यातला यशवंतराव जागा करू नका.
आणि तुम्ही जर आमचा यशवंतराव जागा केला आमच्यातला, तर इतिहास साक्षी आहे की तुमचं साम्राज्य मातीत मिळालेलं आहे. म्हणून आज यशवंतरावांच्या पावन स्मृतींना अभिवादन करत असताना आम्ही या ठिकाणी शपथ घेतो. मला आव्याला सरांनी विचारलं, दीपक भाऊ तब्येत काय म्हणते? तब्येत अजिबात चांगली नाहीये सर. मी अर्धा तास एक तास उभा राहू शकत नाही, चालू शकत नाही. मी अर्धा तास बोललो की मला असं वाटतं आता बसलं पाहिजे किंवा झोपलं पाहिजे. ही प्रकृती आमच्या प्रचंड खालावलेली आहे. पण आमचा आदर्श महाराजा यशवंतराव होळकर आहे आणि त्यांचं वाक्य होतं, जिन घर जिन तख्त, म्हणजे घोड्यावरचं खोगीर हेच माझं घर आहे आणि हाच माझा ताज आहे. हे आदर्श आमचा आहे. आम्ही या रक्ताचे, या विचाराचे वारसदार आहोत आणि त्यांच्या विचारावर मार्गक्रमण करतो. आमची प्रकृती आमच्यासाठी महत्वाची नाही. यशवंतराव होळकरांचा इतिहास आम्हाला माहिती नाहीये. ज्यावेळेस यशवंतराव इंग्रजांसोबत लढत होते, मला वाटतं तीस पस्तीस वर्षाचं वय असेल सर, आणि त्यावेळेस यशवंतरावांनी तोफखाना बनवायचा कारखाना स्वतः सुरू केला आणि त्याचं नॉलेज लोकांना नव्हतं. मग काही इंग्रजी अधिकारी, परदेशातले लोक त्यांना आपल्या राज्यामध्ये सामील करून घेतलं. ते तज्ज्ञ होते आणि त्यांच्या माध्यमातून स्वतः त्या तोफ गोळा बनवायच्या कारखान्यामध्ये स्वतः तिथं त्या सैन्यासोबत काम करू लागायचे. त्यांची प्रकृती खराब झाली, त्यांना सांगितलं सगळ्यांनी, डॉक्टरांनी सांगितलं, सोबतच्या लोकांनी सांगितलं की महाराज आपली प्रकृती खालावलेली, आपण आराम करा. पण महाराज म्हणले नाही, माझी प्रकृती महत्वाची नाही. आज आमच्या इथं आमच्या देशावर जे सगळ्यात मोठं संकट आलं इंग्रजाचं, हे संकट दूर करण्यासाठी मला आराम करून चालणार नाही. आम्ही सुद्धा यशवंतराव होळकरांच्या विचारांचे वारसदार आहोत आणि आमच्यात सुद्धा यशवंतराव होळकरांच्याच विचारांनी रक्त सळसळतंय. आम्ही सुद्धा शपथ घेतली आहे की आमच्यासाठी आता आमचं एसटीचं आरक्षण महत्वाचं आहे, आमच्या लेकराबाळांचं कल्याण महत्वाचं आहे आणि त्यासाठी आम्ही वाटेल ती किंमत मोजायला तयार आहे. त्याच्यामुळं सरकार खबरदार, आम्ही तुम्हाला विनंती करतोय, याच पावनभूमीमध्ये इथं अहिल्याबाई होळकरांचं स्मारक प्रस्तावित आहे. याच स्मारकाच्या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी आम्ही धनगर जमातीच्या एसटी आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा लढा सुरू केला होता. शांततेच्या मार्गानं, संविधानिक मार्गानं ऐतिहासिक आंदोलन या ठिकाणी झालं. आमच्यावर कोणाचाच विश्वास नव्हता, पोलिसांचा नाही, प्रशासनाचा नाही, समाजाचा नाही, नेत्यांचा नाही, कोणाचाच नाही. कोणालाच वाटत नव्हतं सर की आंदोलन शांततेत होईल आणि ऐतिहासिक होईल. पण मी पहिल्याच दिवशी एसपी साहेबांना शब्द दिला होता की धनगर जितके खराब आहेत तितके चांगले पण आहेत, दिलेल्या शब्दाला पाळतात, दिलेल्या शब्दाला जागतात. आमच्यासाठी आमचा शब्द प्रमाण आहे. आणि सोळा दिवस इथं उपोषण चाललं, आंदोलन चाललं, एक छोटीशी किरकोळ घटना सुद्धा चुकीची या ठिकाणी घडली नाही.
आज या राज्यात नाही, या देशात एवढ्या मोठ्या प्रमाणात जनसागर या जालन्यामध्ये आला. बऱ्याच लोकांच्या बऱ्याच डोक्यात वेगवेगळ्या कल्पना होत्या, पण आमच्या डोक्यात वेगळी कल्पना होती. ती कल्पना आहे सुभेदार मल्हारराव होळकर असतील, महाराणी अहिल्याबाई होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, भीमाई होळकर असतील, यांच्या विचारानं, यांच्या लढ्यानं आम्ही चालतोय. आम्ही संविधानाला मानतो, कारण याच संविधानाच्या आधारावर आम्ही आमचं आरक्षण मागत आहे. याच संविधानामध्ये बाबासाहेबांनी दिलंय आणि बाबासाहेबांचा कायदा आम्ही बाबासाहेबांना जितकं मानतो तितकंच कायद्याला मानतो आणि त्या कायद्यात राहून आम्ही गोष्टी करतो. म्हणून शांततेत आंदोलन झालं, ही आमची मल्हाररावांची भूमिका होती. आज यशवंतरावांच्या स्मृतिदिनी आम्ही सरकारला सुद्धा हे चॅलेंज करतोय की आमच्यातले महाराजा यशवंतराव होळकर जागे करू नका. आमच्यातले जर यशवंतराव होळकर जागे झाले तर हे तुम्हाला महागात पडेल. आम्ही इतके दिवस शांत, अजूनही शांत राहणार आहे. शांततेच्या मार्गाने, संविधानिक मार्गाने ही लढाई लढणार आहे, पण आमचा अंत पाहू नका. ज्या पद्धतीनं महाराजा यशवंतराव होळकरांनी विनंत्या केल्या, विनवण्या केल्या, अर्ज केले, पाया पडले की तुम्ही आमच्यावरचा अन्याय थांबवा, पण या दुसऱ्या बाजीरावाला ती अक्कल आली नाही, ते शहाणपण सुचलं नाही आणि त्यांना स्वतःच माती करून घेतली, मराठेशाही इंग्रजांच्या घशात घातली. फडणवीस साहेब, धुंदीत राहू नका. तुम्हाला वाटत असेल चार वर्ष तुमची सत्ता आहे, वर नरेंद्र मोदीची चार वर्ष सत्ता आहे, पण लक्षात ठेवा, रावणाची सुद्धा लंका जळाली होती. त्याने सुद्धा हनुमंतरायाला माकड समजण्याची चेष्टा केली होती. तुम्ही आम्हाला कचरा समजण्याची चेष्टा करू नका. तुमची लंका तुम्हाला लखलाभ. आम्ही तुमच्या विरोधात नाही, तुमच्या लंकेच्या विरोधात नाही, पण रावणासारखा गर्व जर तुम्हाला तुमच्या लंकेचा झाला असेल ना, त्या लंकेची राख रांगोळी करण्यासाठी आम्ही यशवंतरावांचे होळकर आम्ही सज्ज आहोत या ठिकाणी. बोलण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. आंदोलन या ठिकाणी झालं, आज स्मृतिदिनी ह्या बोलण्याचा विषय नाही, पण याच जागेहून आम्ही एक आवाहन केलं होतं की धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातलं हे शेवटचं आंदोलन असेल, ही शेवटची लढाई असेल. आणि आज शपथ घेऊन सांगतो यशवंतराव होळकरांची, आज यशवंतरावांच्या या स्मृतिदिनी राष्ट्रमाता महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या प्रस्तावित स्मारकाच्या या पवित्र भूमीहून परत एकदा आम्ही जाहीर करतो या ठिकाणी की हा धनगर जमातीच्या एसटी आरक्षण लढ्याच्या इतिहासातला शेवटचा लढा असेल आणि तो आम्ही प्राणपणानं वाटेल त्या किमतीत लढण्यासाठी सज्ज झालेले आहोत. आमचा अंत पाहू नका. लवकरात लवकर तुम्ही आमच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करून आमच्या लेकरा बाळांच्या कल्याणाचा मार्ग मोकळा करावा ही नम्र विनंती या ठिकाणी करतो. महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगराला नम्रपणे विनंती करतो की भावांनो, तुम्ही आतापर्यंत आमच्यावर विश्वास ठेवलात, हा विश्वास कायम ठेवा. येणाऱ्या काळात ही लढाई अजून ताकदीनं, कारण आज महाराजा यशवंतराव होळकरांच्या स्मृतिदिनी आम्ही परत एकदा शपथ घेतोय की जोपर्यंत एस टी आरक्षणाची अंमलबजावणी होऊन सर्टिफिकेट आमच्या लेकराबाळांच्या हातात मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आमचं काही झालं तरी चालेल, आम्ही हा लढा प्राणपणानं ताकदीनं लढणार आणि जिंकणार.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
धन्यवाद. पुन्हा एकदा महाराजा यशवंतराव होळकर यांच्या पावन स्मृतींना विनम्र अभिवादन करत असताना महाराजा यशवंतराव होळकर यांचे विचार हे प्रत्येक धनगराच्या मनामध्ये जावेत. महाराजा यशवंतराव होळकरांचा संघर्ष, त्यांनी उभा केलेला लढा प्रत्येकाच्या स्मरणात येऊन प्रत्येकानं आज आमच्यासारखी या ठिकाणी शपथ घ्यावी आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण करून घ्यावं ही विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय मल्हार.